प्रश्नोत्तर आहे प्रश्नोत्तर प्रश्नोत्तर किंवा औरंगजेबाची औलाद आहे मुघलांची औलाद आहे अध्यक्ष महोदय हे स्पष्ट पाहिजे आहे एकदक्ष खाली किंवा बसा मुघलद्यांची हे स्पष्ट आहे एकदक्ष अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला हिरवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष महोदय बिलकुल सांग केलं जाणार नाही ठीक आहे ठीक आहे खाली बसून घ्या हो सगळे एकत्र बोलून कसं चाललंय एक... बेतो बसा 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 थांबा जरा बोला अध्यक्ष महोदय हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटत आज की इथं अध्यक्ष महोदय औलादी अवलादिये ना अध्यक्ष महोदय असल्या अवलादि ना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय औरंग औरंगजेबा औरंगजेबाचं करणार करणारे या असल्या औलादी रस्त्यावर निवून ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने फीक मागितली ते आमच्या राजाकडं आमच्या धर्माचे म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगाबाद आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्यात समाजाचा समाजाचं मतदान अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष ब्लाश बॉम्ब ब्लाश मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं ला, काशी विश्वनाथचा के, मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आझमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देशद्रोही होतो कृत्य ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळे त्या औरंगजेबाला वे, त्या नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या देश विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं अर्थसंकल अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटीलजी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश मे राहिना होगा तो वंदे मातरम होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इतकी हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती मथुरा मे मस्जिद बनती अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार हे औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाठवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते दे अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणार सभागृह हो आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय ते निषेधार्ज आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तीने जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदात होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा औरंगेमी या राज्यामध्ये अध्यक्ष माणस छावा चित्रपट त्यांनी पाहिला इतिहास ऐकला आणि अध्यक्ष माणस ज्यांनी जिजिया कर लावला हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी मनात विचार आणत असेल अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दान पट्टा काढा आणि संविधानाचा दान पट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंगेच्या दरबारात म्हणायचा की दरबार आवाज दखन के शेर का है आज आम्ही जर लोकशाहीमध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामान आहे कोणी हिंमत करता कामान जय शिवाजीचा जय गोष्टी अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे चला निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी <coughs> महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बचा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोललं काय लक्ष ठेव जागेवर बचा जागेवर बचा जागेवर बचा साहेबांनी जे मत या ठिकाणी सभागृहाची बैठक विनय दहा मिनिटांसाठी चित्रपं करण्यात येत आहे